खुश खबर, खुश खबर, आम्ही घेऊन येत आहोत पावसाळी बंपर धमाका. तर मंडळी, लग्नाचा आहेर असो किंवा नवीन वास्तू असो, प्रत्येकाला हवी हवीशी वाटणारी आमची एकमेव रेडीमेड फर्निचरचे शॉपिंग सेंटर म्हणजे ब्राईट मॉडल किचन. आमच्या इथे रेडीमेड फर्निचर, राजा राणीचे कपाट, ऑफिसचे टेबल खुर्ची, किचनचा सेट आणि तुमच्या खिशाला परवडणारी ची एकमेव शॉपिंग सेंटर म्हणजे आमचे ब्राईट मॉडल किचन. आणि हो मंडळी, आमच्या ब्राईट मॉडल किचन फर्निचरने ऑफर केलेली आहे बजाज फायनान्सची सुविधा आणि घरपोच डिलेवरी आणि उत्कृष्ट आकर्षक भेटवस्तू. तर त्वरा करा, विचार कशाला करता? तर नजदीकच्या आमच्या शॉपिंग सेंटरला व्हिजिट करा. आमचा पत्ता आहे गोरेगाव ईस्ट, चेक नाका समोर, मुंबई नंबर 400065. तर मंडळी, आजच खरेदी करा आणि बंपर ऑफर मिळवा.